India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख नेतृत्वात नवरेनगर शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान तथा शिवसेना महिला आघाडी उपशहर प्रमुख चंदा गान यांच्या माध्यमातून सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील नवरेनगर परिसरातील गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी मिलिंद गान यांचे जनसंपर्क कार्यालय येथे सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक तथा युवा सेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा क्षेत्र प्रमुख ॲडव्होकेट निखिल वाळेकर तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख पद्माकर दिघे, राजेश शिर्के, अरविंद मालुसरे, शिवसेनेच्या माजी नगरसेविका पूनमताई येरुणकर आदी मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. गत अनेक वर्षांपासून शिवसेनेचे मिलिंद गान तथा महिला आघाडीच्या चंदा गान यांच्या माध्यमातून नवरेनगर परिसरातील गोर गरीब गरजू कुटुंबातील मुलांसाठी तथा विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात येत असून त्याच अनुषंगाने तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील मिलिंद गान तसेच चंदा गान यांच्या माध्यमातून आयोजित वह्या वाटप कार्यक्रमाला नवरेनगर परिसरातील विद्यार्थी तसेच पालकांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवसेनेचे मिलिंद गान तसेच चंदा गान यांच्या माध्यमातून आयोजित सदर वह्या वाटप कार्यक्रमाअंतर्गत विशेष निमंत्रित असणारे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तसेच माजी नगरसेवक तथा युवा सेना कल्याण भिवंडी लोकसभा क्षेत्र प्रमुख ॲडव्होकेट निखिल वाळेकर, शिवसेनेचे पद्माकर दिघे, राजेश शिर्के, अरविंद मालुसरे तसेच माजी नगरसेविका पूनमताई येरुणकर अशा व इतर अनेक मान्यवरांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. उपस्थित सर्वच मान्यवरांनी शिवसेनेच्या चंदा गान तसेच मिलिंद गान यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत त्यांचे विशेष कौतुक केले. तसेच त्यांच्या आगामी राजकीय तथा सामाजिक वाटचालीबाबत त्यांना विशेष शुभेच्छा देखील दिल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजक तथा शिवसेनेच्या महिला आघाडी उपशहर प्रमुख चंदा गान यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिवसेनेचे ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वानुसार गत अनेक वर्षांपासून नवरेनगर परिसरातील गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी शिवसेनेच्या माध्यमातून वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील सदर वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. आगामी काळात देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच शहर प्रमुख अरविंद वाळेकर तथा माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास देखील कार्यक्रमाचे आयोजक चंदा गान तथा मिलिंद गान यांनी व्यक्त केला. सदर वह्या वाटप कार्यक्रमाला नवरेनगर परिसरातील राजकुमार सिंग, संदीप मोरे, दत्तराम चव्हाण, अशोक साई, नाथा खरमोडे, अशोक मोडक, प्रेमकुमार यादव, अमोल धोंडे, अतुल देशमुख, राकेश पांडे, शरद गोरले काका मोडक, संकेत मोरे, मनोज मराठे, संकेत पवार, मंगेश वाघमारे, रवी यादव, चिनू कुंजबिहारी, उमेश नायक, रिंकू, मनीषा पवार, निकिता सोपारकर, संगीता कदम, प्राची प्रधान, सारिका मोडक, ब्राह्मणे काकी, गरुड काकी, प्रमोद जयस्वाल, विनोद धेंडे, गणेश बडवे, आकाश जाधव आदी मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
आज अंबरनाथ अ, नवरेनगर शाखा या शाखेच्या वतीने आणि विभाग प्रमुख मिलिंदजी गान, महिला उप शहर प्रमुख अ, चंदाजी गान आणि स- समस्त इथले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने नवरेनगर विभागातील सर्व लहान मुलांकरिता अ, वह्या वाटपाचा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्ष या अ, विद्यार्थ्यांसाठी काही ना काही मदत म्हणून आता शाळा ज्या चालू झालेल्या आहेत त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना कुठेतरी एक छोटीशी मदत व्हावी याच अनुषंगाने आज आम्ही इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला समस्त अंबरनाथच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आणि सर्व नवरेनगरचे नागरिक मोठ्या संख्येने त्यांनी इथे प्रतिसाद दिलेला आहे आणि अ, सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी अ, आयुष्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या माजी नगराध्यक्ष सौ मनीषाताई वाळेकर तसेच आमचे युवा सेनेचे निखिल वाळेकर आणि आमचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवरेनगर येथे श्री मिलिंद गान उपशहर प्रमुख आणि मी सौ चंदा गान उपशहर संघटिका आणि आमच्या सर्व कार्यकर्त्या, महिला आघाडी, महिला का जे पुरुष कार्यकर्ते या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इथे बरेच वर्ष, पंधरा वर्ष झाली आज काही ना काही उपक्रम राबवत असतो. आज काळाची गरज आहे, शिक्षणाचा खर्च खूप वाढलेला आहे, तर एक छोटेखानी आम्ही हा कार्यक्रम ठेवला आज वह्या वाटपचा आणि एवढा नागरिकांनी प्रतिसाद दिला की खरंच गोरगरीब गरीब मुलांपर्यंत आज शिक्षणाचे शिक्षणाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या पोहोचत नाही, तर आपण हा उपक्रम हाती घेऊन आज ते वाटप केलं आणि नागरिकांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो. आणि मी धन्यवाद देते सगळ्या आपल्या पक्षाच्या वरिष्ठांना की आज आमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवून आम्ही या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना लाभ देऊ शकतो. आणि खरंच असेच उपक्रम द्यावे की कार्यकर्त्याला पण एक मोठी हिरिरीने कुठे काम करता येईल आणि नागरिकांपर्यंत पोहोचता येईल. ज्याप्रमाणे आताच्या निवडणुका वगैरे झाल्या आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आज आपल्या महाराष्ट्राला मिळाला, तर असंच सगळे जर कार्यक्रम आपल्या हाती आले तर पुढे पण उत्तम रीतीने आपल्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळेल आणि आपण पुढे जाऊ शकतो.
सचिन साबळे, चंदा मिलिंद गान मिलिंद गान यांच्या नर नवरेनगर यांच्यातर्फे आम्हाला वह्या वाटप केलेले आहे. त्यांचे धन्यवाद.
नवरेनगरमध्ये आज वह्या वाटप करत आहे. तर मिलिंद गान आणि अ, चंदा गान यांच्या माध्यमातून आम्हाला गोरगरिबांना वह्या वाटप होत आहेत. ते रोजच त्यांचे उपक्रम चालू असतात. तर आजही त्यांचे जुलै महिन्यामध्ये मुलांसाठी वह्या वाटप केले जात आहे. तर खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी आज नवरनगरमध्ये अ, शिवसेना शाखा तर्फे या ठिकाणी अ, शालेय विद्यार्थ्यांना साठी या परीक्षा नुकत्याच संपून शाळा चालू झालेल्या आहेत. अतिशय या नवरनगरमध्ये रहिवासी मीडियम साईजचे आहेत साईजचे आहेत आर्थिक परिस्थिती जरा थोडेसे कमकुवत आहेत आणि त्यासाठी अ, आयुष्यमान अ, मिलिंद गान आणि चंदा गान यांच्याकडून शिवसेना शाखेतर्फे अतिशय चांगलं काम, उत्कृष्ट काम त्या मुलासाठी अ, करण्यात येतं आणि त्यांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा या ठिकाणी प्रत्येक वर्षी देण्यात येत आहेत. हे काम प्रत्येक वर्षी चालू असतं. प्रत्येक महिन्याला कुठला नाही कुठला कार्यक्रम या आपल्या विभागातर्फे होतो, विभागामध्ये होतो. त्याचं त्यांचं मिलिंद गाणं आणि चंदा गाणं यांचं स्वागत आम्ही करतो आणि असंच कार्य पुढे राहावं हे सदिच्छा.